हाय एव्हरीवन, कशी आसाय? बरे आसाय मा? तर आज मी काडतले बेसनचो पोळो. तर बेसनचो पोळो माझी आत्ती काडतली आसा. चला तर मग बघूया. तर आज आम्ही बेसनची पोळी काडतलो. त्याच्यात आम्ही कांदो, टोमॅटो, कोथिंबीर, लाल मसालो, हळद, मीठ, ह्या सगळ्या घालून आम्ही मिक्स करतो आणि पाणी घालतलो ना.
लाल तिखट होय तर.
तर बेसनची पोळी माझी आत्या काडतली या बघा.
मी नाही, तूच करतो.
आज नाही, ती करतली, आम्ही तिचो व्हिडिओ घेतलाय. तर असं हाताने एकदम असं मिक्स करून घ्यायचा.
पीठ टाकू तू.
पीठ टाकू बेसनचा. तर ह्याच्यात मी अजून बेसनचं पीठ टाकते. ह्याच्यात आम्ही अजून जरा बेसन घालतो, बेसन कमी झाला. मिक्स झालेला आता मी तवट ठेवते. तर मी गॅसवरती तव ठेवलेलं असंय. तर आता आपण त्याच्यावर तेल घालतलो. आपला बेसनचा पोळ्याचा काय तयार झालेला असाच.
बेसनचा पोळ्याचा तयार झाला.
हा, बेसनचा पोळ्याचा. ती कशी अंड्याची पोळी लक्षात ना, त्याच्यामुळे ती अंड्याची पोळीच येता <laughs> तोंडात. तर आपलो आता तो तापलेलो असा बघा. आता आम्ही त्याच्यात तेल घालतो. ह्या कशा करता आत्या?
ह्या म्हणजे पोळो चिकटाचो नाही पसरलो, तेल पसरला की.
हा. म्हणून आता आम्ही पोळो घालून घेतो. हे बघा. आपल्याक दिसताना अंड्याची पोळीच दिसत असा आणि त्याच्यात आम्ही कांदो, टोमॅटो, कोथिंबीर तसंच घातलेला असा. फक्त त्याच्यात अंडा नाही हा, त्याच्यात बेसन घातलेला असा. तर आत्या आपल्या स्टाईलमध्ये बेसनची पोळी काढता. आपण ती परतून घ्यायची. अशा प्रकारे परतून घ्यायची. तुका दिसताना तुमका ती अंड्याचीच पोळी दिसता, माका पण अंड्याची
नको लागतो, आम्ही आपलं दाबतो.
दाबली नाही तरी चालता, पण तेल जास्त लागता काय का एका पोळी बेसन असल्यामुळे तेल जास्त लागतं ना.
एका लागता ते.
तर
आता सुको सुको होतो ना.
हा, बेसनची पोळी करताना तेल जरा जास्त लागतं.
शेका होता.
शेका करू ना. जरासं वरून तेल घालून घ्यायचं, कारण आतमधला आपला बेसन शिजाक होया. शिजला नाही तर कच्चा कच्चा लागतला. बेसनचो पोळो तयार झालेलो असा. तर आता आपण तो काढूया. हे बघा, अशा प्रकारे बेसनचो पोळो तयार झालेलो असा. जर तुमका माझो व्हिडिओ आवडलो असत तर माका तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.